स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांनी त्यांच्या जीवन प्रवासात एक नाही अनेक क्षेत्रात काम केलं. नुसते काम केले नाही, त्या क्षेत्राला मूर्त स्वरूप प्राप्त करून दिलं आहे. एकाच व्यक्तीकडून सहकार, शिक्षण, पाणी, सामाजिक आदी अनेक क्षेत्रात इतक्या उत्तम प्रतीचे केलेले प्रामाणिक कार्य हे निश्चितच ईश्वर भक्ती आहे, असे गौरवोद्गार महंत रामगिरी महाराज यांनी काढले आहे. सहकार महर्षी स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त संगीतमय भागवत कथा सप्ताहाच्या प्रथम दिनी शनिवारी सायंकाळी तहसील कार्यालयाच्या मैदानात ते बोलत होते. संगीतमय सप्ताह होण्यापूर्वी सरलाबेटाचे मठाधिपती परमपूज्य गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज यांचे साईबाबा तपोभूमी येथे आगमन झाले. तेथे त्यांनी साईबाबांचं दर्शन घेत त्यांची वाजत गाजत जेसीबीच्या साह्यानं फुलांची उधळण करत रथातून भव्य मिरवणूक करण्यात आली. यावेळी महाराजांच्या रथापुढे महिला कलश घेऊन कार्यक्रम स्थळाकडे ही मिरवणूक निघाली होती. या मार्गावर जागोजागी सडा रांगोळी काढण्यात आली होती. जागोजागी महंत रामगिरी महाराज यांचे भव्य असे स्वागत करण्यात आले. तहसील मैदानात मिरवणूक आल्यानंतर महाराज यांच्या शुभ हस्ते ध्वजाच्या यज्ञाची पूजा करण्यात आली. या सप्ताहाची विधिवत पूजा विवेक भैया कोल्हे व रेणुकाताई कोल्हे यांच्या हस्ते करण्यात आली. याप्रसंगी श्रीमती माई उर्फ सिंधुताई कोल्हे, सौ निलिमाताई पवार, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, कोपरगाव मतदारसंघाच्या प्रथम महिला आमदार स्नेहलताताई कोल्हे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे, सौ रेणुकाताई कोल्हे, हरिभक्तपरायण उकिरडे महाराज, हरिभक्तपरायण लव्हाटे महाराज, ओम शांतीच्या चैताली दिदी, गणेश कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, कोल्हे कारखान्याचे व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, विविध संस्थांचे पदाधिकारी, माजी नगर अध्यक्ष, नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते आदींसह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश जोखे, कोपरगाव.